श्रीराम समर्थ. भगवंताची सेवा शुद्ध भावनेनेच होऊ शकते. देह म्हटला की हृदय आणि इतर अवयव हे त्याचे भाग होत. पण समजा देहाचे इतर सर्व अवयव शाबूत आहेत आणि हृदय तेवढे बंद पडले तर सर्व इंद्रिये शाबूत असूनही त्यांचा उपयोग नाही. या उलट हृदय चालू असून इतर अवयव जरी काम करायला समर्थ नसले तरी उपचार करून पुन्हा पूर्ववत व्यवहार चालू होण्याचा संभव असतो. फार काय, पण एखादा अवयव काढून टाकावा लागला तरी हृदय शाबूत असेल तर काम भागते. पण जर का हृदयच बंद पडले तर मात्र सर्व काही संपलेच. नाम हे हृदयासारखे आहे.